मागचं नेमकं कारण काय आहे?
हे मागचं नेमकं कारण जो आपल्या परिसरात पंचक्रोशीत जो फ्रॉड झाला आहे, जो नारायणगाव पोलीस स्टेशनला एफ आय आर फाईल आहे, त्यामध्ये ज्या न्यायाला वाचा फोडण्याकरता किंवा जो काही फ्रॉड केला आहे त्या फ्रॉड कसा केला, काय केला, त्या बाबतीत काय पुढं प्रक्रिया झाली पाहिजे, त्या बाबतीत आज आपण या पत्र परिषद
कोणी फ्रॉड केला, काय विषय नेमका?
त्या एफ आय आरमध्ये जे फिर्यादी माझ्या शेजारी बसलेत नितीन शेळके यांची याच्यात फसवणूक झाली आणि त्यांच्या ब बरोबर जे एकोणनव्वद ऐंशी लोकांची फसवणूक झाली त्या पद्धत अनुषंगाने एफ आय आर फाईल झालेला आहे. त्या एफ आय आरमध्ये जे आम्ही ॲप्लिकेशन दिले त्याच्यात सचिन बाळासाहेब पोखरकर, नितीन बाळासाहेब पोखरकर, राजेंद्र उपाध्याय या सगळ्यांची नावे आम्ही दिली होती. त्या अनुषंगाने F I R Nitin Pokharkar आणि राजेंद्र सूर्यभान उपाध्याय राहणार संगमनेर यांच्यावर तो एफ आय आर फाईल झालेला आहे. त्या अनुषंगाने पुढं पोलिसांनी काय तपास केला आहे, काय करायला पाहिजे, या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद भरवली होती.
सर, पोलीस स्टेशनला तुम्ही एफ आय आर कधी केलेला आहे?
एफ आय आर आत्ता एक तीन दिवसापूर्वी झालेला आहे एफ आय आर.
तर पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला आहे.
पोलीस पोलिसांनी गुन्हा नोंद केलेला आहे.
आता पोलिसांकडनं अजून काय अपेक्षित आहे?
पोलिसांकडून अपेक्षा एवढीच आहे आम्हाला की सदर गुन्ह्याचा तपास योग्य त्या पद्धतीने, अगदी सखोल पद्धतीने करून याच्यात सायबर एक्सपर्टचा त्यांनी हेल्प घेऊन आणि त्याच्यात एक अजून एक आरोपी ॲड करून सध्याच्या एफ आय आरमध्ये सचिन बाळासाहेब पोखरकर, कारण ह्या व्यक्तीला कायद्याचं म्हणण्यापेक्षा याचं कॉम्प्युटरचं नॉलेज, शेअर मार्केटचं knowledge, U S D T, बाहेरच्या करन्सीज या संदर्भात, या गुन्ह्याच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय लेवलचा गुन्हा आहे त्याचा, ह्या नॉलेज या माणसाला आहे. त्याचे लॅपटॉप, कॉम्प्युटर, मोबाईल सीज करणे म्हणून याला आरोपी करणं गरजेचं आहे. याच्यात
आता किती लोकांची फसवणूक झाली आणि किती रकमेची झाली?
साधारण आता आमच्याकडे एकोणनव्वद लोकांची फसवणूक झालेली अर्ज आहेत आणि एक हां सात कोटी अडुसष्ट लाखच्या दरम्यान फसवणूक झालेली आहे.
एकोणनव्वद.
पण त्याची व्याप्ती अजूनही आपण आपल्या माध्यमातून अपील केलं तर लोकांना न घाबरता पुढं आलं तर याची व्याप्ती दीडशे ते दोनशे कोटीपर्यंत जाऊ शकते.
कुठल्या कंपनीच्या नावाने गुंतवणूक केलेली आहे?
यांनी एक पी एल सी अल्टिमा अशी अनरजिस्टर्ड कंपनी, त्याचं रजिस्ट्रेशन नसलेली कंपनी एस्टॅब्लिश केली. त्या कंपनीच्या आधारे यांनी पैसे दुप्पट करून मिळतील, त्याचा परतावा जास्त मिळेल, या कंपनीचा लोकांना प्रलोभन दिलं. हे स्कीम आहेत त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या, त्या स्कीम पटवून सांगितल्या. त्या स्कीमवर विश्वास बसण्याकरता वेगवेगळ्या लोकांनी गुंतवणूक केलेले पोर्टफोलिओ त्यांच्या ऑफिसवर बोलून दाखवले, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास संपादन झाला आणि लोकांनी गुंतवणूक केल्या त्याच्यात.
सर, तुम्ही सांगता एवढी मोठी संख्या गुंतवणूक करणारे आहेत, त्यांचे तुमच्याकडे ॲप्लिकेशन आहेत.
हम्म.
इथे ही पाच लोक आहेत, यांचा नेमका रोल काय, यांचा परिचय काय?
हम्म. हम्म.
माझ्या शेजारी उजव्या बाजूला जे बसले आहेत ते नितीन रावजी शेळके यांच्याही ऑनलाईन पद्धतीने यांनी नितीन पोखरकर व सचिन बाळासाहेब पोखरकर यांनी सांगितलेल्या अकाउंटवर, की जे अकाउंट माहीत नव्हतं, कॅटल फीडच्या नावाने होतं, की जे आज आम्हाला कळालं आहे की उपाध्यायांच्या नावाने त्यांचे, आणि जे माझ्या डाव्या बाजूला बसले त्यांचे प्रसाद
शेळक्यांची किती गुंतवणूक आहे?
माझी पंधरा लाख रुपये गुंतवणूक.
शेळक्यांची नियर अबाउट पंधरा आणि ह्या साहेबांची जाधव, प्रसाद जाधव, हां, यांचं गाव कोणतं आपलं?
काय नाव यांचं? अच्छा.
नारायणगाव.
नारायणगावच. मूळ गाव नारायणगाव, मांजरवाडी, जाधववाडी यांचं गाव आहे. आणि राहुल शेठ गावडे यांची पण दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे. नाव सांगा आपलं साहेब.
राहुल वाजगे, साडेसात लाख.
गुंतवणूक साडेसात लाख.
सर, आता एवढ्या लोकांची गुंतवणूक तुम्ही केलेली आहे, ज्यांच्यावर ब्लेम करतायत त्यांनी तुम्हाला काय पावती वगैरे दिली का?
आपण गुंत पावती वगैरे यांनी काय आपल्याला प्रोव्हाइड केलेली नाही आहे. यांनी जे पोर्टफोलिओ दाखवला आपल्याला, म्हणजे माझ्या जे अशील आहेत आत्ताची इथं बसले त्यांना जो पोर्टफोलिओ दाखवला आणि विश्वास संपादन केला. आता नारायणगावातले पन्नास लोकांनी पहिले इन्व्हेस्टमेंट केलेली त्यांची यादी दाखवली, हे बघा यांनी एवढे केलेत, त्यांनी तेवढे केलेत. साधारण आणि याला हा ब्रॉन अँड ब्रॉटअप म्हणजे लहानाचा मोठा हा व्यक्तीतच झालेला आहे, त्याच्यामुळे विश्वास वेगळा ठेवण्याचं काही कारण नाही आहे. त्याच्यावर विश्वास लोकांचा बसला, त्याच्यामुळे स्वतःचं ऑफिस आहे, स्वतःचं घर आहे, स्वतःचे कुटुंब इथं राहतं, पहिल्यापासून हा इथं लहानाचा मोठा झाला आहे, म्हणून लोकांनी त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवला.
सर, एवढी मोठी आपण गुंतवणूक करतो, त्याची खातर जमा न करता पैसे गुंतवले तर तुमच्यासारखे वकील आहेत, तुमच्याही काही कुटुंबातील काही सदस्यांनी पैसे गुंतवलेत, एवढी मोठी जोखीम कशी पत्करली?
खातरजमा खातरजमा मी तुम्हाला आत्ताच मी परत रिपीट करतो का त्यांनी जे पोर्टफोलिओ दाखवले, हा इथल्या शाळेत शिकला, इथं वाढला, याचे ज्या याची पाळंमुळं जे आहेत ते इथले त्याचे नातेवाईक आहेत, ह्याच पद्धतीने त्यांचा जो आपण म्हणतो केसाने गाळा कापणे, ह्या पद्धतीने त्यांनी आपल्या ज्या सगळ्या नारायणगावातले जे पंचक्रोशीच्या लोकांबाबतीत वागणूक ठेवलेली आहे आणि हा ही धोकाधडी झालेली आहे. त्याच्यामुळं एखाद्या माणसावर विश्वासघात झाला, विश्वास ठेवला गेला, मी म्हटलं ना आंधळा विश्वास बसला.
विश्वासघात. परंतु विश्वासाने चालतं का आर्थिक व्यवहार?
आर्थिक व्यवहार विश्वासाने चालत नाहीत, पण ठेवला, आता फसलो गेलो, त्याच्यानंतरचा विषय झाल्यानंतर काय करणार आपण?
तर सर, ज्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे ती कंपनी किंवा कॉईन मार्केटमध्ये आहे का?
तो कॉईन मार्केटमध्ये एकदम त्यांनी काय केलं आहे, एक खोटा कॉईन काढला आहे, तो मॅन्युप्लेटली अप अँड डाऊन केला आहे. तो सेबी रजिस्टर्ड नाही आहे, हे नंतर आम्हाला माहिती प्रकाशात आलेली आहे. तो सेबी अंडर नाही आहे, अनरजिस्टर्ड कॉईन येतो.
पुणे ग्रामीणचे
कोणतेच कोणतेच कॉईन रजिस्टर्ड नसतात.
जे सेबी अंडर आपला शेअर मार्केट आहे. आता हे आभासी चलन याच्यातली याच्यातले असं पण म्हणू शकतो का याच्यातली आपल्याला कमी माहिती असेल गुंतवणूकदारांना, म्हणून फसले गेले.
नाही, पण कॉईनचं ट्रेडिंग आहे ना.
एक प्रश्न माझा शेवटचा, तुम्ही एस पींना सुद्धा पार्टी केलेला आहे, त्या मागचं नेमकं कारण काय?
हो, रिस्पॉन्सिबल पर्सन आपल्या जिल्ह्याचे ते आहेत, म्हणजे एक प्रमुख इथं कग्निझन्स घेतला नाही, इथं काही कारवाई झाली नाही, म्हणून आम्ही न्याय दाद मागण्याकरता त्यांना पार्टी केलेली आहे.
कुठल्या कोर्टात गेले?
आम्ही मेर मेहरबान मुंबई उच्च न्यायालयात दहा रिट पिटिशन दाखल केलेले आहे. का चारशे वीसचा गुन्हा याची व्याप्ती खूप मोठी आहे. त्यात M P I D, Maharashtra Protection of Interest of Depositors Act आणि BUDS Act, Banning Unregulated Depositors Act, म्हणजे जी स्कीम आपल्या भारतात बॅन आहे ती इथं राबवली गेली म्हणून तो कायदा लावावा, या अंतर्गत त्याच्यावर कारवाई करावी, एवढीच आमची मागणी आहे. आणि त्याचा पासपोर्ट पण आपण मेहरबान उच्च न्यायालयाने आदेश दिलेत का सीज करावा म्हणून, तो सीज झालेला आहे.
तर ज्यांच्याकडे आपण न्याय मागतोय त्यांच्याविरुद्धच आपण कंप्लेंट पण करतोय.
कंप्लेंट नाही आहे ती.
आता तुम्ही त्यांना पण पार्टी केलं म्हणजे
पार्टी केलं आहे, पार्टी केलं म्हणजे कंप्लेंट करणं नाही आहे. त्यांनी पुरावे गोळा करायला टाईम लागतो एखाद्या केसमध्ये, त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करून पुरावे गोळा करून उच्च न्यायालयात दाखल करावेत. उच्च न्यायालय योग्य ते आदेश पास करतील.
आता साहेब तुम्ही जी माहिती सांगताय, आता त्यांच्या दृष्टीनं त्यांची ती बदनामी पण असेल त्या कंपनीची किंवा कोण पोखरकर वगैरे कोण ते आहेत ना, ते काय नाव त्यांचं,
हं.
उपाध्याय.
उपाध्याय आणि पोखरकर.
उपाध्याय वगैरे, त्यांनी उद्या जर तुमच्यावर आबरू नुकसानाचा दावा ठोकला तर ही जबाबदारी तुमची, आमची नाही, हे तुम्हाला मान्य आहे?
आबरू नुकसानीचा दावा त्यांनी आत्ता ठोकावा, मी तर म्हणतो सगळ्या समाजाचे पैसे द्यावा पहिले आणि नंतर मग ते आपण फेस करू.